मस्त अंगणामध्ये चुलीवर रटारटा पाणी तापतंय किंवा बंब पेटले गेलेले आहेत. घरातल्या सगळ्या बायकांची नुसती धावपळ चालली. मुलांच्या मागे लागून, अरे उठा रे बाबांनो, लवकर आंघोळी करा, नाहीतर लवकर जर सूर्योदयापूर्वी जर तुमची पहाटे आंघोळ झाली नाही तर तुम्हाला नरकामध्ये जायला लागेल वगैरे वगैरे, इतकं चालू असायचं ना. पण खरं सांगू का, त्यावेळेला आम्हाला नरक म्हणजे काय माहिती नव्हतं, काहीही माहिती नव्हतं. पण नरक चतुर्दशीला पहाटे लवकर आंघोळ करायची हे मात्र आई आजी यांच्या तोंडून ऐकून ऐकून माहिती झालं होतं. आणि मग काय, त्यांची धावपळ बघून पटापटा उठायचं, भराभरा दात वगैरे घासून पटकन आधीच बाथरूममध्ये, म्हणजे पूर्वी त्याला मोरी म्हणायचे बरं का, मोरीमध्ये जायचं. बरं, त्यावेळेला काही दिवाळी अशी चौघा पाच जणांची घरामध्ये नसायची, सगळा गोतावळा जमलेला असायचा. ही गोष्ट तुम्हाला मी माझ्या लहानपणची सांगते. त्यावेळेला सगळा गोतावळा जमलेला असायचा, जवळजवळ 14-15 तरी लहान मुलं घरामध्ये असायची आणि 5-6 बायका. एकेकांना उठवायला लागलं की तोपर्यंत मस्त 2 पाट मांडलेले असायचे, त्याच्यापुढे छान रांगोळी काढलेली असायची. आम्ही पटकन दातबीत घासून त्या पाटावर आलं की पहिल्यांदा आम्हाला ओवाळलं जायचं आणि नंतर तेल लावायला सुरुवात करायची. प्रथम त्या रांगोळीवर 5 तेलाचे थेंब लावले जायचे आणि नंतर डोक्यापासून तेल लावायला सुरुवात करायची. अगदी तेल्या मारुती करून टाकायचं. सगळेजण, आई, आजी, काकू, जे जे घरात मंडळी असतील, 2 बोटं का होईना तेल हे लावायचंच. आणि मग तेल लावून झाल्यावर एक जण आम्हाला उचलायची आणि मोरीमध्ये म्हणजेच बाथरूममध्ये न्यायची आणि बंबातल्या गरम गरम पाण्याने किंवा चुलीवरच्या गरम गरम पाण्याने मस्त आंघोळ घालायची. आंघोळ घालताना उटणं जरूर लावलं जायचं. त्या उटण्यामुळे काय व्हायचं, एक तर त्वचा तर छान व्हायचीच आणि मुख्य म्हणजे एक छान कांती यायची आणि इतका सुगंध सगळीकडे दरवळलेला असायचा की नाही, की आलेली झोपसुद्धा आमची उडून जायची. लागली नवीन कपडे घालायचे, गरमागरम चहा प्यायचा आणि मग झोप कुठली यायला हो. सगळेजण आम्ही आमच्या अंगणामध्ये खेळायला जायचो. सगळ्या लहान मुलांच्या आंघोळी झाल्या की मग पुरुषांच्याही अशाच आंघोळी केल्या जायच्या बरं का. कधी पुरुषांच्या आंघोळी आधी केल्या जायच्या, कधी लहान मुलांच्या आंघोळी आधी केल्या जायच्या. हे प्रत्येकाच्या त्या त्या वेळेच्या परिस्थितीनुसार अवलंबून असायचं. पण मुलांची घाई काय असायची की आंघोळ झाल्यावर प्रथम बाहेर जायचं आणि फटाका फोडायचा, कारण ज्याचा फटाका आधी फुटला जाईल त्यांची आंघोळ झाली हे जगजाहीर व्हायचं आणि आमची आंघोळ आधी झाली हे सांगण्याकरता तरी पटकन आंघोळ करायची आणि फटाके फोडायची आम्हाला घाई असायची. मग काय विचारतात, प्रत्येकाच्या घरी छोटे छोटे ते लवंगी बार असायचे की नाही, ते फटाफटा फुटले जायचे आणि खूप धमाल आम्ही करायचो. एकत्र कुटुंब असलं की ही अशी मजा यायची. नरक चतुर्दशीची माहिती सांगताना मला हे सगळं आठवलं आणि मी कळत न कळत तुम्हाला या गोष्टी सांगितल्या गेल्या. नरक चतुर्दशीला पहिली अंघोळ असं म्हणतात. आता पहिली अंघोळ का बरं? आपण इतके दिवस अंघोळ करतच होतो, पुढेही करणार असतो, मग याला पहिली दिवाळीतली अंघोळ का म्हणतात? कारण ह्या दिवसापासून ऋतूमध्ये बदल होतात, त्यामुळे आपली त्वचा रुक्ष होण्याची शक्यता असते. म्हणून अंगाला तेल लावायचं आणि उटणं लावायची प्रथा सुरू व्हायची. आजपासून अभ्यंग स्नानाला सुरुवात होते. त्यामुळे नरक चतुर्दशीच्या ह्या आपल्या आंघोळीला पहिलं स्नान असं म्हटलं जायचं. आणि नुसतीच आंघोळ करून थांबायचं नाही बरं का मंडळी. आमचे आजोबा किंवा वडील आम्हाला कंपल्सरी 5 सूर्यनमस्कार घालायला सांगायचे. त्यामुळे त्वचा तर सुधारली जायचीच जायची, पण आरोग्याची सुद्धा काळजी या दिवसापासून घेतली जायची. आणि सगळ्यांच्या आंघोळी होत नाही तोपर्यंत सगळीकडे छान सुगंध दरवळला जायचा. कसला माहिती आहे? चकल्या. नरक चतुर्दशीच्या दिवशी हमखास गरम गरम चकल्या तळल्या जायच्या आणि मग सगळे आम्ही एकत्र मुलं बसायचो, गरम गरम चकल्या, न त्याच्याबरोबर छान साईचं दही आणि किंवा पांढरं लोणी आम्हाला दिलं जायचं. असा चकल्यांवर आम्ही ताव मारायचो. त्याच्याबरोबर चिवडा लाडू पण असायचेच, पण चकल्या हे मुख्य आवडता फराळाचा पदार्थ असायचा. आमच्याप्रमाणेच पुरुष मंडळींना सुद्धा चकल्या दिल्या जायच्या आणि मग आमचं झाल्यानंतर घरातल्या बायका फराळ करायच्या. पण लागली एवढ्या सगळ्यांचा स्वयंपाकाची सुरुवात करावी लागायची. नरकासुराच्या वधाचं प्रतीक म्हणून एक जंगली फळ कारीट म्हणून असतं बरं का. आंघोळ झाल्यानंतर ते फळ आपल्या पायाच्या अंगठ्याने फोडण्याची सुद्धा पद्धत बऱ्याच जणांकडे आहे. अशी नरक चतुर्दशीची जी जी मला माहिती होती की नाही ती मी तुम्हाला सांगितली. पण नरक चतुर्दशी म्हटलं की ती मला पहिली चांदणी उगवायच्या आत केलेली आंघोळ, त्यानंतर मिळणारा तो चकलीचा फराळ, ते गरमागरम चकल्या, त्याचाच आनंद आणि तेच मला जास्त आठवतं आणि म्हणून ते सगळं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. अशी नरक चतुर्दशीची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला अभिप्रायामध्ये नक्की कळवा. धन्यवाद.